लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. वाळवा हाळभाग परिसरात गव्याचे दर्शन, नागरिकांच्यात भीतीचे वातावरण. वाळवा येथील हाळभागात आज रात्री गवा आढळून आला. रात्री नऊच्या सुमारास हाळभागातील ओढ्याच्या काठावर गवा लोकांना दिसला. पूर्ण वाढ झालेल्या गव्याला हुसकावून लावण्यासाठी हाळभागातील लोकांनी मोठे प्रयत्न केले. गर्दीने गोंधळलेला गवा नदीकाठाने लक्ष्मी रस्त्याला गेला. रात्री उशिरापर्यंत लोक या गव्याचा शोध घेत आहेत. या भागात ऊसाची दाट शेती असल्याने त्याचा ठावठिकाणा लागत नाही. गव्याच्या अस्तित्वाने शेतकरी सावध झाले असून नागरिकांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. दोन दिवसापासून या भागात गव्याच्या पायाचे ठसे आढळल्याचे शेतकरी सांगत आहेत.
तिला तोंडावर पड त्याला.
ए नाही येत ते, आडवं जाऊ नका, फक्त येत नाही वरती.
तोंडावर पाड, नुसतं तोंडावर पड त्याला. ए, ती येणार.
तू कर, तू कर रे. हां, ऐकून ऐकून कर.
अरे मी एकटाच वाड्यात तिकडे फुलापासून एकटाच आलो.
पिल्लू आहे रे, पिल्लू आहे.
हे कसलं काय केलं तर पळणार तू.
बघ की रे, म्हणून थांबणार ते जरा.
काय बोलला नाहीस की जाग्यावर थांबतो तू.
बारकाय ते.
हम्म.
बावरले तेच बावरले.
अरे एकटंच आहे की.
बकाल आहे ती.
नाही मला वाटतं सागराच्या डोंगरात आला.